कशी लिहायच्या मी तिला तासभर सोडलंच नाही आत.
हा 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 बर
टिका नव्हतं माया पत्रे आणल्या, पोलीस पळत आली.
हा हा
ती म्हणजे का पोरा सोडा, आम्हाला सांगितलं म्हणजे भाऊनी सोडाय नाही म्हणून.
हा हा
पुन्हा मग भाऊ आले तिथं, भाऊनी तिला घेऊन गेलं. पुन्हा आम्हाला ओळखलं हेमा मालिनी कोण आहे ती.
फार मोठा
तर हेमा मालिनी म्हटली बाळ हुशार आहे चांगला. अहो, मी म्हटलं मावशी तुम्ही इकडनं इच्छिल का नाव द्यायला करू खंडाच नाही येईल का इकडे, काय सांगायचं या आईला जाऊ दे.
हेमा हेमा मालिनीला सोडली नाही तुम्ही.
सोडलं बघायला, भाऊ आले तर सोडली. भाऊ म्हणतो ओळखत आहे, आम्ही शाळा शिकलो काय म्हणलं, तुम्ही काय म्हणत इकडनं कोणाला सोडायला नाही.
हा बरोबर. भारतातील कुस्ती शौकीनांच्या गळ्यातील लखलखता हिरा हिंद केसरी मारुती माने यांच्या जुन्या आठवणींचा उलगडा आपल्या समोर करणार आहे. त्या पैलवानाचं नाव आहे वसंत कारवेकर. आपल्या गावठी भाषेतून सर्वांना त्यांचा इतिहास परिचित करून देण्याचं महान कार्य करणार आहेत. पैलवान वसंत कारवेकर आहेत, ज्यांनी हिंदकेसरी मारुती माने भाऊंच्या अंडरमध्ये बऱ्याच कुस्त्यांचं प्रशिक्षण घेतलं, असे पैलवान आहेत. त्यांचं वय यांना माहीत नाही, कारण हे शाळा शिकलेली नाहीत.
तरी ऐंशी असेल हो.
पंच्याहत्तर ऐंशी वर्ष वय असणारी व्यक्ती म्हणजे पैलवान वसंत कारवेकर, ज्यांनी भाऊंची कुस्ती काही बघितल्या आणि भाऊ म्हणजे मारुती माने, जे बलदंड शरीरयष्टी असणारे मारुती माने यांचे त्यांनी म्हणजे कुस्ती बघितलेली आहे, त्यांच्या नावाचा डंका कसा वाजला हे बघितलेलं आहे. मला सांगा, भाऊनी कधी ह्या तालमीत कधी पैलवानांना शिकवलं का?
लई राहून बेळगावची रोज दोन तीनशे होती पोरं.
या तालमीत मग ह्यात नंबर का कसा यायचा?
हा,
आकडा बारका.
भाऊंचा खस वाढायसाठी ही बोलवून घेतली आलती राहायला इथं.
हा बर बर.
अहो माती आडायला जायची ढाक लावली की.
एवढी जोरात ढाक लागायची?
हा, बेळगाव थोरला पहिला होता भाऊच्या बरोबर एक तीन फूट उंच, पण त्याला ढाक लावल्या मातीवर आड्याला जायची पायात आड गेलेली.
बर. एवढ्या जोरात ढाक लागायची?
हा, आणि भेटायला आधार दंड करून आधार आवाज याचा ढाक लावून पडल्या हो.
हे तुम्ही बेताडाव. बर बर बर. मग हे तुम्ही बघितलेलं?
तर घाम्या गो मान चांगली आठ नऊ आठ नऊ अशी वडायची एका झटक्याला.
बर बर बर. एक भाऊ
हा, पळून जायची काय काय भ्यान थाप सण होई नाही.
मरद म्हणजे क्या बात आहे, क्या बात, एवढ्या जोरात थाप मारणार असेल.
हा, थाप म्हणजे घुटून जायचं बारकं पोरण कशाला जगतो या दाड्या असताना सुद्धा भ्यायची. हे तर काय हातात घावायचं नाही भाऊ तो
बर बर. शरीर एकदम मजबूत.
व्यायाम.
एकशे तीस ते एकशे चाळीस किलो वजन होतं ना त्यांचं?
होय होय, वजन लय होतो.
मग तुम्हाला कधी त्यांनी असं शिकवलं का, म्हणजे पोरं आज शिकायला ते भाऊ साईडला बसले असं कधी होत होतं का?
नाही नाही, भाऊ बसतच नव्हतं, शिकवायचं सगळ्यांनी.
कधी हा आत आखाड्यात उभा राहून कायम हे.
होय होय होय.
मग भाऊ भाऊचा स्वभाव कसा होता? रागीट होता का प्रेमळ होता?
रागेट म्हणजे माणूस बघितला की रागेट होणार, माणसं बघितली की नाही असं अंग फुगायचंच.
हा हा
ते दुधगावचा बजा बैल एक म्हणून तुम्ही का बघितलं नाही त्याला, शंकर कदमाचा, की बैल एक तसं होतं.
हा हा हा
माणसं बघितली बैल असं कवाच नंबर आणि करायचं, असं भाऊंचं मैदानात गेलं की नाही अंग डबल फुगायचं आपले आपण.
हम्म. हा ऑटोमॅटिक म्हणजे ते हे ना. बर बर बर. पण लोकांशी बोलताना किंवा तुम्हाला शिकवताना ते नम्र होते का रागात? रागात शिकवायचे कधी रागात नाही
राग राग नव्हता. नाही नाही, कवा चुकलं तर त्याला चमडीच काढत होतो भाऊ.
असं म्हणा चुकलं की.
बाबळी फोकच एक ठेवली तिथं, म्हणजे काय तर घाण माग बाहेर गावात फिरून बेळगावची पोर हो, हे रघुगत या बंडागत होती, पल्लूगत, म्हणजे भ्याजी हो.
हा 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 हम्म
मग काय तर चेड काढलेली ती कोणतं सांगितलं नाही तुम्ही आमच्या गावचं नेताय भाऊ, असं असं केलं बघा पडून, तिच्या चमडीच काढायची.
हा हा त्यामुळे माणसं भ्यायची त्यांना.
लय भ्यायची हो.
मग तसे ते एकदम प्रेमळ स्वभावाचे होते.
होय, लय गरीब भाऊ तिचा स्वभाव स्वभाव.
आणि मला एक सांगा, तुम्हाला कधी असं कुस्ती केल्यावर भाऊने पाठी थाप मारल्या वगैरे असं कधी काय बघितलं कधी?
मारली एकदा मारली, अं, कोल्हापूरला गेलतो आम्ही, तिथं तेव्हा मारली बाबा कुस म्या केली पुन्हा भाऊनी पण पुन्हा केली भाऊनी.
काय झालं ते कुठली कुस्तीतली? हा, काय झालं, कुस्ती केली तुम्ही? हा हा, मग त्या कुस्ती तुम्हाला शाबाशी दिली तिने.
होय.
मग तुमचा व्यायाम ज्यावेळी भाऊ घ्यायचे ते स्वतः भाऊ पण दंड बैठक मारत होते
तर अहो पाण्यात लोट लागायचा इथनं,
तर किती मारायचे? ऐक दंड बैठक.
अहो पाच पाच हजार ज्वार
हा,
आणि पाच पाच हजार बैठक.
हे मारलेले आहेत.
हा, ते काही थोडा खर्च होता होय. इथं माया एक हिर आहे म्हणून पाटलाची हिर, पा आठ नऊ जण एकीकडे मोठ वडली हिरीतलं वर, आणि भाऊ एकीकडे एकलं होतं.
हा हा हा, मोठ ओढायला
हा
आणि पाच सहा जण एका साईडला ओढत होते
होय, आठ नऊ तानातली
आणि त्यांच्या विरोधात मोठ एकटा माणूस ओढत होता.
भाऊ एकीकडे सो गेला.
अरे बापरे. आणि मोठ ओढली.
हा, ती पायाची पाण्याने भरून मोठ वर काढायची, मोकळी नवा पाणी भरलेली कातडी मोठा.
हा हा हा,
आता काय कोणाला माहित पण नसेल कातडी मोठा.
पुन्हा मोठी मोठ असते ती आणि तिचं वजन पण जास्त, ती ओढायची म्हणजे किती ताकद असेल.
अहो लय तर अहो एक बॅनर पाणी मातायची त्यात, आणि पन्नास फूट खाल्लं वर वडायची म्हणल्यावर नाडा एवढा मोठा, या या नाड्याकत नाडा मोठ वडायला.
होय होय होय, बरोबर, ती वाढायची.
हा,
मला सांगा त्यांचं खाणं काय होतं, काय खायचे, किती खायचे
अहो खाणं काय जुनं काय सांगायचं म्हणे, भाकरी मिळत नाही टायमाला
त्या गाव इथं?
त्यांच्या घरात.
हा, त्यामुळे हे सगळं बंद.
ती मग दादानी भाऊ नाव होईल तसं मग कमी कमी करत आणलं.
पण मग परिस्थिती एवढी खराब असताना मग गावातल्या लोकांनी काही मदत केली का भाऊंना?
तर कोणी मत घेऊन द्यायचे, दूध कमी आलं की.
हा, अशी करत होती लोक, पण चांगली कुस्ती कर म्हणायचे.
होय, तर चांगली यांच्या मागे देऊळ लागलेलो हो.
किती हजार कोटी पोरं असतील त्या वक्ताला, त्यात एक नंबर आणायचं म्हणल्यावर नशिबा शेवटी येत नाही हो.
होय की बरोबर. ते तर आहेच की. आणि भ- परदेशात जाऊन जकार्तामध्ये जाऊन, तर तुमचं गाव हे साधं आहे
तर होय, अहो आत्ताही झाले. पहिले सिमेंटचं या घर नव्हतं, छप्पर सगळी देशी कौलाची.
सगळं, आणि त्या छपराच्या ह्याच्यात राहून.
हा, पाऊस आला म्हटलं की इकडं करायचं तिकडं करायचं,
मग कधी मोठा नेता वगैरे ते येऊन भेट देऊन गेला नाही की तालमीला हे आपल्या तुमच्या?
येत होती सारखं.
कोण कोण?
अं, सुभाष कोळी तिची बघा ह्याला कुस्ती घातली तिथं आवतो आईला काय बेटकाळा सुभाष कोळी ती मेलं.
हा हा हा.
मग ते भाऊ म्हणलं तुझा खस वाढवूया. काय खस वाढतोय आमच्या बरोबर बारकं सुभाष कोळी, मान धरली की टांगड्यात नाही इकडे जायचं.
हम्म. भाऊ- भाऊच्या हा
हा सुभ्या रे आपल्याच करायचं, धरायचं याचं हात फुलल्या,
हा येत नव्हतं धरायला हात.
हात फुलायचं हो धरून धरून.
हा हं.
भाऊ म्हणलं तूच माझ्या तुझ्या बाण कुस्ती खेळ खेळते अशी, तुला धराय येणार.
हा हा.
अहो भाऊ माझा हात पाक फुलले, मला धरायची येणार, म्हणजे मुंग्या यायच्या हातात.
मुंग्या येणारच की आता हात मोठा आहे म्हणलं मुंग्या येणारच.
हत्ती बरोबर लढायचं म्हटलं बारकं पोर काय ते यायचं फोसर काय काय उचलत नाही.
हा हा
भाऊ खाली बसलं, घेच्याला हात वर, काय बोलतोय घाण्या घम होऊन गेलं त्याला, घा माझा हात घातलेला आला नाही भाऊचा.
हा. कसा येणार आता हात, ताकदच एवढी शरीरात तर कसं येणार?
मग रक्त दोन्ही हातात मावत होतं आमच्या.
आणि मग आता कसं खेळणार कुस्ती? म्हणजे मग ते त्यामुळे त्यांनी बाहेरच्या म- ठिकाणी ज्यावेळी कुस्त्या करून येत होते त्यावेळी तुम्हाला ते समजत होतं का गावात?
मग तर
पण त्यांचा कधी गावात तुम्ही मोठा अं, मिरवणूक वगैरे काढली का त्यांची कधी?
मिरग म्हणजे साधी हो बैलगाडीतनं ते.
काढत होता?
होय,
मग त्यांना काय जमलं तर पैसे थोडं बहुत मदत करायची
हा प्रत्येकाच्या आपले ताकदी प्रमाण.
देत होती लोक.
तेव्हा काय रुपया पगार असायचा, काय देतात तरी गरीबच हो.
आणि भाऊनी काय ते गरीब म्हणजे एखाद्या छोट्या ठिकाणी जाऊन सुद्धा त्यांनी अं, हे केलंय ना, काम पण केलंय ना.
तर ही कण मुरुम उकरायला,
उम- उकरायचं ते.
तर ही गणाकीर्त्या नाही का त्यांच्या गाडी होता बैलगाडीवर, हा भरून द्यायची उकरून.
हा. बैलगाडी भाऊ ते. बापरे. आणि तो माणूस हिंद केसरी झाला.
हा मग कुणाला टाइम कसा आहे कुणाला ठाऊक.
बरोबर. पण म्हणजे कधी त्याने असं गर्व केला नाही ना त्या गोष्टीचा.
नाही नाही गर्व नव्हता म्हणून ते एवढं पळायला गेलं वर.
हे म्हणजे खासदार पण झाले ते.
सगळं झालं हो. भाऊ काय पिसायला कुत्र्याला झालं, कोण जवळ तुझी जायत नव्हती.
हं.
भाऊ इथनं गेलं गाडी घेऊन.
पण तसं प्रेमळ माणूस, तसं प्रेमळ माणूस.
होय, नाचली माणसं होती राव.
हे हे जे बोलणं आहे हे फक्त प्रामाणिक माणूसच बोलू शकतो.
हा होय,
ज्याच्या मनात कपट आहे, ज्याच्या कपटी माणूस आहे, तो माणूस कधीही अशी भाषा बोलू शकत नाही.
हं.
हे प्रामाणिक माणसाच्या तोंडूनच येणार.
नाही
म्हणजे मार खाल्लाय तर खाल्लाय म्हणून सांगणार, आणि मार नाही खाल्ला तर नाही खाल्लाय म्हणून सांगणार, किंवा एखाद्या ठिकाणी मी शिव्या खाल्ल्या तर खाल्ल्या म्हणून सांगणार, नाही खाल्ल्या तर नाही खाल्ल्या म्हणून सांगणार.
होय होय होय,
हे आहे. आणि आज हिंद केसरी मारुती माने यांच्या तालमीत आलोय आपण, आणि हे त्यांचे म्हणजे एक पट्टाच आहे त्यांचा. त्यांचं वय जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी आहे, त्यांना वय माहित नाही.
शाळा गेलोच नाही आम्ही.
तुम्ही भाग्यवान आहे असं तुम्हाला वाटतं का? तुम्ही मारुती माने यांच्या अंडर
आता होतं की जिथं होतं तेव्हा वाटत होतं की आम्ही कशाला पण मुसळाने मारणार, पण आता गोळीने मारायला भ्या वाटायला लागली का नाही?
हं. होय, बरोबर आहे की. बरोबर. हम्म. मला एक सांगा, भाऊंच्या बरोबर तुम्ही कुस्ती खेळत असताना तुम्हाला त्यांचा काय आलेला अनुभव एखादा आहे का? तुमच्या चिडलेत वगैरे असं कधी?
नाही नाही, कवा चिड नाही. एकदा चिडलो तर बघा, बेळगावचे एक गडी होतं, काय तर चूक झालती.
हा हा
मग पहिली कावडी होत्या हो, मग ती पाणी आणत होतं. मग भाऊ जवळ झाकल्या वाड्यात राहायला होतं. आलं वरनं कांबाट घेतलं, जीप फिरवून हाणलं, ती कामटा तीन तुकडं झालं.
<laughs> ते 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 माणूस भ्यान पळाला, ते मला ठार मारायला मला आणणार
ती गेलं पळूनच. मारायचं होतं जुळणी तिची, असं खोड करलं उड्यात होतं.
<laughs> भाऊनी. बरोबर की, बरोबर की. भाऊ तसं हे होते म्हणजे रागीट, पण तसे काही गरीबाबरोबर गरीबासारखे पण राहत होते
रागीट पण नाही होतो. हो होय होय होय, गरीबाला वरच काढणार.
गरीबाला असं कधी
होय, मी आता संघ जायचो होतो नाही, मटण आपल्या मोडलं मला घालणार.
तुम्हाला?
हा, जाऊन कवा दांडगाव या भाऊ, मटण खाऊन दांडगाव होतं म्हटलं, वरून साथ यायला पाहिजे तेव्हा दांडगाव होते.
हा हा मग मग तुम्हाला असं म्हणायचं भाऊ, आणि मटण आपल्या ताटातलं घालणार.
होय, हा.
मग हा त्यांचा प्रेमळ स्वभाव हो.
तर
कसं असं रागीट. हा
एकदा पाऊस लागला होता या नवीन घरात राहायला गेलो आम्ही सगळी.
हा हा
मग पाऊस म्हणजे एवढा पडला आणि मागे एक गोडाऊन होतं एक पाच लाखनी, ते धान्यानं भरलं होतं आणि ते पत्र बदकाला झालतं, पाणी सगळं त्या आत गोडाऊनात सगळं साठायला लागलं.
हा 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 हा
मग त्यांचं भाऊ थोरलं आणि मी सोप्यात बसलो होतो.
हा.
मग भाऊनी मी म्हणलं, भाऊ पाऊस लई पडायला, सगळं पाणी साठलंय गोडाऊनात, आता धान्य सगळं बाद होणार. चला म्हणलं आत. भाऊ तेवढं शंभर दीडशे पोतं नुसतं हातात धरून असं आत फेकलं आणि आम्ही दोघांनी छटेपटाई बारी आली थप्पी लावून.
<laughs>
हा, छटेपटाई बारी आली, एकल्यानं आतलं पोती त्या चौकटीत ह्या चौकटीत फेकायची.
आणि एकट्यानं काय सांगताय, काय सांगताय?
अहो खरंच की
आणि एवढी ताकदीनं शंभर किलो पोता असणार.
अहो ते रागच आला होत्यासनी.
बापरे. आणि शंभर दीडशे पोती वाटायची एकट्याने.
हा, काय सांगायचं राव, माझ्या डोळ्यांनी बघितले.
बरं, मला एक सांगा, भाऊ वारलेत त्यावेळी तुमच्या काय परिस्थिती होती त्यावेळी, तुम्हाला काय वाटलं
अहो वाराय नको तुझी वारून बसलं.
भाऊ?
होय, हे अजून एक दहा वर्ष तर पाहिजे होतं. कल्याण झालं असं या पोरा बाळाचं कवटी परत.
खरं?
होय, एवढी झाडाचं काळी मोठं.
मग वारल्यावर गावातल्या भरपूर लोकांना दुःख, म्हणजे भरपूर लोक रडले
अहो सगळं दुःखातच हो. बा मेल्यावर दुःखात राहत नाही, बरं ह्यो मेल्यावर दुःखात राहिली.
सगळी.
हा, असला देव जरी पाऊस पडत होता तो मड ही डाळ्या वक्ताला बुगाडला आणि या आर्या वक्ताला पाऊस पडला,
हा
पाऊस सगळा अं, हे झाला.
आणि
गारवाच केला हो.
हा
पहिलं वारला तेव्हा पडला पाऊस.
मग होय,
परत अं, इथं आणल्यावर पाऊस जे झाला
हा,
हा
बंद, मिरवणूक गावातनं सगळी मिरवणूक काढली आम्ही.
होय.
हा
मिरवणूक काढून येस तर बघा पावसाचा एक थेंब नाही, एवढा पाऊस पडत होता.
हा.
म्हणजे एवढं त्यांची
तर
म्हणजे
हे होत
म्हणजे देवच पाटे हो,
निसर्ग सुद्धा त्यांच्या पाठीशी होता.
दैवी शक्ती त्यांची नाही, एवढं हे होतं.
ती निम्मा देवच होता हो.
देवच होता.
होय होय, निम्मा देवच होता.
शासकीय सर्वस्वी म्हणजे ही दिलं.
मग सगळं गाव तुम्ही रडला असेल, तुमच्यासाठी फार वाईट दिवस होता
अहो तर कुणी कुणी चुली पिटून नाहीत मग तर
भाऊंच्या ह्याच्यामुळं. एक फार मोठा दुखवटा आला. आणि पण तुमच्या गावाचं नाव त्या माणसानं
होय होय होय. मंत्री मेल्या कोणी एवढी कळकळी नाहीत, एवढाही साधा माणूस मेल्या कळकळी लोक, बाकी खेडी सुद्धा कळकळी. मग
फार मोठी गोष्ट आहे ही.
दुधगावला एक पतसंस्था होती, कवा भाऊंची अर्ज भरला पुरा डाव, ती पाच सहा वर्षांची माणूस आला चेअरमन भाऊकडं.
हा हा
भाऊ म्हणले तुमचं पैसे अडकलेला आहे, तुम्ही काही येणं झालाय, यांच्या जेनातच नव्हतं. पुन्हा आम्ही तिघजण ड्रायव्हर ना आम्ही दोघं आम्ही दुधगावर गेलो गाडी घेऊन.
हा
मग ती पन्नास हजार रुपये टाकताला सत्ताईत आणलं
त्यांनी दिलं भाऊंच्या लक्षात.
पचवते. होय, नाही दिलं तर काय लक्षात आले ते छड्डा पिटतील की द्या कोण आहे बात का नाही.
बरोबर बरोबर हा बरोबर की. हा त्यामुळे आणून दिलं.
ती येऊन सांगून गेली, तेव्हा फोन पिन काही नव्हतं.
बरोबर आहे बाबा. आणि काय त्यांची आठवण आहे का तुमची, तुमच्या अशी आठवण भाऊंची एखादी गावात वगैरे?
काय नाही तसं.
विष्णू सावर्डेकर आणि त्यांची कुस्ती झाली, बरोबर.
होय झाली की
मग विष्णू सावर्डेकर आणि भाऊ मित्र होते का कधी? परत एकत्र कधी भेटले का तुम्ही, कधी बघितलं का?
भेटू तुम्ही म्हणजे साडू साडू झाली पुन्हा कुस्त्या बंद.
खरं का?
होय, साडू साडू दोघ जण झाली, त्याच्यामुळे रोज एक आडाने भेटींची.
जवळच म्हणजे. हा असं झालं का विष्णू सावर्डेकर म्हणजे असं कुस्तीची दुश्मनी काही नव्हती म्हणजे दोघात, म्हणजे
होय, नाही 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 नाही, दुश्मनी कोणाची संगत नव्हती भाऊची.
कधीच नाही.
नाही नाही नाही, कोणी विरोध करतच नव्हतं.
बरोबर की. म्हणजे भ्यान पण म्हणा आणि प्रेमानं पण म्हणा.
हा चांगल्या भक्तीच लय भाऊवर जाय तिकडं,
गावात इलेक्शन गावात इलेक्शन बिलेक्शन काय लागत नाही.
काय नव्हतं इलेक्शन हे सोसायटीत निवड नव्हती.
इलेक्शन नाही
पन्नास वर्षे इलेक्शन नव्हतं.
होय जास्तच.
काय मग ही फार मोठी गोष्ट आहे. म्हणजे हे आदर पण आहे, आदर पाहिजे आणि भीतीयुक्त आदर होता.
हम्म. तर आणि एकदा ह्याला गेलो लातूर भागात, पुण्याला गेलतो आम्ही.
हा हा
मग तिथं भाऊंच्या अशी कुस्त्या होत्या.
हा
मग तिथं पार एवढा असताना भाऊने बघितलेलं.
हा
मग ती पार भाऊनी ओळखून मोहरा आलं गाडीच्या मोहर. भाऊ म्हणले आम्ही तुमच्यापाशी आलतो. मग भाऊनी जरा हे केल्यावर मग पुन्हा भाऊच्या ध्यानात आलं.
हा
मग म्हटलं भाऊ बोसडे बरं आहे का नाही, बस गाडीत जाऊया कुस्त्या.
हा
त्याला तिथनं गाडीत घेतलं ना आम्ही मैदानात गेलो. तो शंकर पुजारी तिथं म्हणजे धुळाच काढत होता. आता हिंदी केसरी आली बघा कवटीपुराची, किती माणूस होतो राव.
हा हा
तिथनं आमच्या दवाखाने एवढं माणूस, एवढ्यातनं मी संघ होतो माझ्या खांद्यावर टाकलेला. मग म्हातारे माणसं म्हणाय अरे बापरे म्हणली हत्या आल्या का दाराय हात तुळून पाय मोडून मग बघण्याला वाटते हो लई दांडकी पावर हो.
हा हा ही एक आठवण चांगली मोठी आठवण आहे तुमच्या जीवनातल्या.
आता ही पोर आहे, हिने पण बघितलेला आहे.
हा.
आता हिथनं पिढी नाही, ही पोट बघूनच म्हणणार आहे काय माणूस खायच होता कोराटो. आता आम्ही होतो ना शिवाजी महाराज त्या त्याला कशी धोंड नेला असतील हे बांधायला गडावरती, काय तिची पावर असेल, अशी भाऊंची पावर होणार.
काय गडावरली. हा हा होती. आणि इथून पुढं इथून पुढं असं होणं दुर्मिळ आहे, होणार नाही.
बारकी पोर आज पिढी बारकीच येणार हो.
बरोबर.
पन्नास वय होतं ती पंचवीस वय होणार. मग ती म्हणणार आहे दांडगा काय माणूस आहे पोट बघून
बस बाकी बघायला आता असा माणूस मिळणार नाही बघायला.
बघाय मिळ आम्हाला शिवाजी महाराज मिळेल का बघाय, जीव गेला तर बघाय मिळणार नाही.
नाही मिळणार, नाही मिळणार.
मग किती त्याच्या माग सैनिक होत
बरोबर की, बरोबर की.
का नाही.
हं, तसं ही व्यक्तिमत्व आहे.
हा ही युक्ती
बरोबर. तुम्ही गणपती आंधळकर आणि मारुती माने यांना केव्हा गावात तुमच्या बघितलं का?
एकदा आलत बघा लई वरची.
दोघं इथे आलतात.
होय होय, दारासिंग एकदा आणला होता तर ते घराचं उद्घाटन करायला.
मग त्यावेळी दारासिंग पण आलता? काय सांगतो, दारासिंग आलता म्हणजे मग मोठेच माणूस येऊ
तर काय सांगायचं, चौकटीत मावत नव्हता.
एवढा जाडगडी.
होय, हे दांडगा गडी
बरोबर आहे.
हे मग माझी ती इथं सांगितली चालती. हा तीच की बक्षीस द्याबद्दल ती कार्यक्रम घेतला तो.
ते झालते.
हा सांगलीत.
मग तुम्ही सगळी गर्दी केली आजची पैलवानाने, पण हेमा हेमा मालिनी आल्या म्हणल्यावर.
मग मला काय सांग मला काय सांगितलं, वच्या इकडं सोडाय नाही, कोण पण येऊ दे.
हा हा
मग आम्ही इकडल्या अंगात चोर वाटत होतो चौक पांधून.
हा हा
मग ती बाय आम्ही ती मोठी आरस यायला तिकड येणार म्हणलो, इकडं कशी यायच्या.
हा
मग तिला तासभर सोडलंच नाही आत.
हा हा बर. हेम हा
टिका नव्हतं माया पत्रे आणल्या, पोलीस पळत आली.
हा
ती म्हणजे का पोरा सोडा, आम्हाला सांगितलं म्हणजे भाऊनी सोडाय नाही म्हणून.
हा हा
पुन्हा मग भाऊ आले तिथं, भाऊनी तिला घेऊन गेलं.
हेमा मालिनीला
पुन्हा आम्हाला ओळखलं हेमा मालिनी कोण आहे ती.
फार मोठा इथं.
तर हेमा मालिनी म्हटली बाळ हुशार आहे चांगला. मी म्हटलं मावशी तुम्ही इकडनं इच्छिला का नाव द्यायला करू खंडाच येईल का इकडे, काय सांगायचं या आईला जाऊ दे.
हेमा हेमा मालिनीला सोडली नाही तुम्ही.
सोडलं बघायला, भाऊ आले तर सोडली. भाऊ म्हणतो ओळखत आहे, आम्ही शाळा शिकलो काय म्हटलं, तुम्ही काय म्हणत इकडनं कोणाला सोडायचं नाही.
हा बरोबर की, बरोबर की.
हा पत्राचं उभा केलं होतं, चौकटी एवढी वाट होती हो, त्याला एक पत्रा आडवा लावलेला होता.
हम्म
मग आम्ही तिथं गतच बसलो होतो.
हम्म. काटे घेऊनच.
होय, मग ते ना भाऊनी बोलवून घेतल्या.
हा.
मग पोलीस भाऊ म्हणले होय तेच बरोबर, आम्ही सांगितलं म्हणले तोड टाका.
भाव भाव हसले असते भरपूर. सोड नका. हा बरोबर.
मग आम्हाला हाताला लागला नाही त्या बाईला आडवाय म्हटलं आम्हाला आत टाकतील नाही.
हेमा मालिनीला हेमा मालिनीला अडवायला आत टाकणार की.
मग कुठला साला आलाय घ्या गाडीत म्हणणार. पण आम्हाला इकडे पाठ्य मग साले वर नाही
भाऊ भाऊ त्याच्यापेक्षा मोठा माणूस ते बरोबर की.
मग अहो हत्या आला तर आम्ही भेट नव्हतो मोरण.
हा, पण भावाला बी आता.
हा बेळगावला चाललो, मग रस्ता बंद होती.
हा. हं.
बेळगाव हॉलदार लई बाटक वाटला उडी.
हं.
मग त्यांचे पांढरं लाल शिपाई ठेवलं होतं.
हा.
मग आम्हाला जायचं होतं उद्घाटनाला बेळगावला कोण्याचं. भाऊ म्हणले उतर म्हणले भाषा की मी म्हणलं काय करू, ती दिसते का नाही जाऊन तुला.
हं.
मग ती शिपाई उचलून टाकलं, ती फौजदार तिकट बघतोय या, म्हणजे आमच्या घरा एवढं अंतर होतो पोलीस सगळं. उचलून मी इकडे इकडे पासा पासा टाकलं, गेलो तिथं मोर गेला. आता म्हटलं बाटकी आडी कोणा पहिलं नमस्कार नमस्कार, आता असं झाले म्हणून आम्ही फौजदार तुमच्या आईची गाठ महाराज महाराज म्हणले.
फौजदार. हा.
दुसरा असता तर कातडी काढली का नाही,
होय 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 बरोबर आहे.
दुसऱ्या जुमानच्याच काय तिथनं शीट वाजवूनच पोलिसांनी धरून नेला.
अजिबात जुमानणार नाही. क्या बात आहे, चांगली गोष्ट आहे.
तर
आज आणि काय आठवण आहे का त्यांची?
आणि एकदा इनी कोरे कुठल्या गावचा रे?
वारणेचा, आमच्या गावचा.
हा वारणीचा. तुम हा
त्यांच्या गावचा आहे.
हा बोला.
त्यांच्या वडिलाच्या ह्यासाठी कुस्त्या ठेवल्या वारणी.
हा वारणे. हा हा हा
मग गंमत सांगतो, इथनं आम्ही तीन वाजता गेलो घरात.
दुपारी.
हम्म दोघ तिघ गेलो तिथं गाड्या म्हणजे काय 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 माप नाही एवढ्या थटलेल्या, कोणा सोडत होतो.
बर. हो
आणि भाऊजी गाडी आल्या फौजदारानं पोलिसांनी वाट करून दिली.
दिलं.
भाऊजी गाडी पायरीने नेऊन लावली
बर बरोबर. ते अहो मी स्वतः त्यांना बघितलं तर हीच ती मिळकत आहे, हीच मिळकत आहे की तुमची किंमत, पैसे तुमच्या अकाउंटवर किती आहे हा मॅटर नाही करत.
तेच पैसे. हा होय नाही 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 होय
तुम्हाला बाहेर माणसं किंमत किती देतात आणि त्या माणसाला किंमत ह्यासाठी दिली की त्यांचं कर्म चांगलं होतं.
होय
आज तुमच्या गावात सुद्धा माणसं येतात किंवा आमच्या लोक सुद्धा येतात, त्याचं कारण की ती माणसं आहेत.
काय होय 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 त्यांचं गुण काय तर आहे हो.
यस, आणि हे गुण ह्या मातीत आहेत.
मग पहाटे तीन वाजता त्या कुस्त्या संपल्या. दिवसात तीन वाजता गेले, पहाटे तीन वाजता लग्न थटवाई म्हणले.
बापरे, बारा तास.
हा मी म्हटलं बाटल्या आणल्या तर भरून टाकलं असतं म्हटलं आम्ही, तर जमण्या माणसात कसं मतायचं मरा म्हटलं.
आज
असली गंमत भाऊ म्हणलं खरं शपथ बजरंग बली की जे मी भेट नव्हतो. काय कुचक्यानं बोलायचंय का याच बघ काय
बरोबर बरोबर आहे बाबा.
हे करा म्हणजे आम्ही असं बोलले त्यात करतील.
आज ही सगळ्यात मोठी गोष्ट. आता तुम्ही
तुमचा स्वभाव मला पटला म्हणताना मी एवढी लांबड लावली, नाहीतर मी लावणारच नाही.
अहो
बघितले बघितले आम्ही माझं वया करणार.
आम्हाला पण माहित आम्हाला पण माहित आहे हा गोष्ट झाली मजेची. तुमची तुम्ही ग्रामीण भागात राहताय त्यामुळे ह्यांची भाषा थोडीशी गावंढळ आहे किंवा केळवळ आहे, पण हृदयात प्रेम आहे, हे सगळ्यात महत्वाचं आहे.
होय होय होय
म्हणून पहिलवान वसंत कार्वेकर यांच्या जवळ आलेलो आहे आणि कवठे पिरान हिंद केसरी जाकार्ता मारुती माने यांच्या तालमीत आलेलो आहे. आणि हीच ती लाल माती, ह्या लाल मातीमध्ये त्यांनी घडलेले आहेत आणि मोठमोठ्या पैलवानांना घडवलं आणि हिंद केसरी मारुती माने सुद्धा ह्या मातीत घडलेत. आणि ह्या कवठे पिरांचं सांगली जिल्ह्याचं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राचं नाव मोठं करण्याचा महाराष्ट्राचं नाव जगामध्ये नेण्याचं कार्य जर कोणी केलं असेल तर पैलवान हिंद केसरी मारुती माने, पैलवान हिंद केसरी गणपती आंधळकर, पैलवान हिंद केसरी दीनानाथ सिंग, पैलवान हिंद केसरी श्रीपती खंचनाळे आणि पैलवान हिंद केसरी हजरत पटेल या महान हिंद केसरीनी, या पाच हिऱ्यांनी आपल्या भागाचं आणि आपल्या महाराष्ट्राचं नाव इतिहासात मोठं केलं.
आवाज वर.
त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे आणि आज तुमच्याबरोबर मुलाखत करताना एक वेगळाच आनंद आला, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
हम्म. बर. नाही नाही बरोबर.
नमस्कार, नमस्कार बाबा.
नमस्कार.